हॅलो फ्रेंड्स, आज आपण ताज्या मसाल्यांचा वापर करून मालवणी पद्धतीत बनवलेलं मटण बघणार आहोत. ही मटण रेसिपी अतिशय छान होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. इथे मी 1 किलो मटण घेतलेले आहे. हे मटण 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण मॅरिनेट करायला ठेवूया. त्यासाठी मी इथे चवीपुरते मीठ घालत आहे. 1 चमचा हळद घालायची आहे आणि मी इथे 2 चमचे आले लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यापैकी 1 चमचा आपण मॅरिनेशनसाठी यूज करणार आहोत आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट आपण नंतर फोडणीसाठी वापरणार आहोत. त्याचबरोबर मी इथे 6 चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे. तुमचा घरात अवेलेबल असणारा मसाला किती तिखट आहे त्यावर तुम्ही मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण व्यवस्थित या मटणाला लावून घेऊया आणि हे मटण आपण जास्तीत जास्त 2 तास आणि कमीत कमी 1 तास तरी मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचे आहे. मटण मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण मटणासाठी लागणारा ताजा मसाला तयार करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 चमचा मिरीदाणे, 4 ते 5 लवंगा, 2 इंच दालचिनी, 2 वेलची, छोटासा जायफळचा तुकडा, 2 चमचे धने, 1 चमचा जिरा आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला मंद गॅसवर थोडेसे परतून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर मी यामध्ये 1 चमचा खसखस घातलेली आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया आणि खोबऱ्याचे वाटण बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे 1 वळं ओले खोबरे, 1 वळं सुके खोबरे, एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. जर कांदा लहान असेल तर तुम्ही 2 घ्या. त्यानंतर 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता आपण हे वाटण भाजायला घेऊया. त्यासाठी एका तव्यामध्ये मी थोडंसं तेल घालून त्यामध्ये आलं लसूण घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लाल होत आला की आपल्याला यामध्ये सुरुवातीला ओले खोबरे भाजून घ्यायचे आहे. आता आपण ओले खोबरे ॲड करूया या कांद्यामध्ये आणि ओले खोबरे थोडेसे भाजत आले की त्यानंतर आपल्याला सुके खोबरे भाजायचे आहे, कारण की सुके खोबरे लगेच भाजले जाते आणि ते आपण सुरुवातीलाच घातले तर करपून जाईल. आता आपल्याला मंद गॅसवर हे सर्व कांद्या खोबऱ्याचे जे वाटण आहे ते ब्राउनिश कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे स्लोच ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता आपले वाटण भाजून झालेले आहे. आता हे वाटण आपण थंड करून घेऊया.
आता हा गरम मसाला ज्या भांड्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट केलेली त्याच भांड्यामध्ये वाटून घेत आहे. हा थोडा कमी आहे, मिक्सरमध्ये बारीक होणार नाही, त्यासाठी 1 चमचा मी कांदा खोबऱ्याचे वाटण ॲड करून हा मसाला वाटून घेते आणि त्याचबरोबर आपण हे कांदा खोबऱ्याचे वाटणसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता आपण फोडणीची तयारी करूया. आपली दोन्ही वाटणं तयार आहेत, एक ताज्या मसाल्याचे आणि कांदा खोबऱ्याचे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, अर्धा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तमालपत्र घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी इथे काश्मीरी मिरची पावडर 2 चमचे घेतलेली आहे. ही फक्त कलरसाठी घेतलेली आहे, ही तिखट नाही आहे. आता आपण फोडणीसाठी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये तमालपत्र ॲड करायचे आहे. तमालपत्र घातल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा लाल होत आला की यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत. आलं लसूणची पेस्ट जराशी परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. आपण इथे गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे. जर आपण इथे फास्ट केला गॅस तर मिरची पावडर करपून जाईल. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेले मटण घालायचे आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम थोडी फास्ट करायची आहे आणि हे मटण छान असे परतून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. मटण परतेपर्यंत आपण गॅसची फ्लेम फास्ट केलेली, आता आपण स्लो गॅसवर हे मटण वाफवून घ्यायचे आहे. 5 मिनिटे झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता मटणाला छान पाणी सुटलेले आहे. आता आपण यामध्ये ताजा जो गरम मसाला वाटून घेतलेला ते वाटण घालायचे आहे आणि व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपण इथे कांदा खोबऱ्याचे जे वाटण केलेले आहे त्यापैकी 2 चमचे वाटण मी यामध्ये ॲड करणार आहे. कांदा खोबऱ्याचे जे वाटण आहे ना ते आपण पहिले 2 चमचेच ॲड केलेले आहे. जर मला वाटले की ग्रेव्ही जास्त पातळ आहे तर मी पुन्हा थोडेसे नंतर ॲड करेन, पण सुरुवातीला 2 चमचेच ॲड करून मी हे छान असे परतून घेणार आहे आणि 2 मिनिटे हे मटण त्या वाटणामध्ये शिजू देणार आहे. तुम्हाला मटणाची ग्रेव्ही किती घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यावर वाटण आणि पाण्याचे प्रमाण ठरवायचे आहे.
जर घट्ट हवी असेल तर वाटण जास्त घालायचे आणि थोडी पातळ हवी असेल तर पाण्याचे प्रमाण वाढवायचे. आता मिक्सर जारमध्ये आणि ज्या बाउलमध्ये मी मटण मॅरिनेट केलेलं त्या बाउलमध्ये मी गरम पाणी ॲड करून ते पाणी मी या मटणामध्ये ॲड करणार आहे. त्याचबरोबर मी थोडेसे गरम पाणीसुद्धा यामध्ये ॲड करणार आहे. आपल्याला मटणाची ग्रेव्ही किती पातळ हवी आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. आता या कुकरचे झाकण लावून मी कुकरच्या 7 ते 8 शिट्या करून घेते. 8 शिट्या झाल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. आता आपण हा कुकर उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता मटण किती छान दिसत आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे आणि तर्रीसुद्धा आलेली आहे. तर अशा पद्धतीने मालवणी पद्धतीत बनवलेले ताज्या मसाल्यातले हे मटण तयार आहे. मटण शिजले आहे की नाही ते एकदा चेक करायचे आणि ह्यावरती कोथिंबीर घालायची. मस्त झणझणीत असं हे मालवणी पद्धतीत बनवलेलं मटण मालवणी वड्यांबरोबर खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.